मित्रांनो, सोशल मीडियावर कधी कुठला व्हिडिओ viral होईल हे सांगताच येत नाही. ज्यावर कधी डान्सचे व्हिडिओ तर कधी प्राण्यांचे व्हिडिओ देखील मोठ्या प्रमाणावर viral होतात. बऱ्याचदा सोशल मीडियावर श्वानाचे व्हिडिओ देखील पाहायला मिळतात, ज्यात कधी रस्त्यावरील श्वान अनोळखी व्यक्तीचा पाठलाग करताना दिसतात तर श्वानामुळे अपघात झालेले पाहायला मिळते. आता देखील असाच एक व्हिडिओ viral होत आहे, ज्यात एक भटका श्वान असंच काहीतरी करतोय जे पाहून तुम्हाला आश्चर्य वाटेल. आजपर्यंत तुम्ही अनेक व्यक्तींना रस्त्यावर चालू असलेली भांडणं सोडवताना पाहिलं असेल. श्वान देखील बऱ्याचदा रस्त्यावर एकमेकांबरोबर भांडताना दिसतात, पण सध्या viral होत असलेल्या व्हिडिओमध्ये एक श्वान देखील असंच काहीतरी करतोय जे पाहून तुम्हाला आश्चर्याचा धक्का बसेल. या viral व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की भर रस्त्यात दोन गायी एकमेकींबरोबर भांडण करत दिसतात. यावेळी एक श्वान तेथे येतो आणि त्या दोन्ही गायींना थांबवण्याचा प्रयत्न करतो, तरीही त्या दोन्ही गायी थांबत नाहीत. पण यावेळी श्वान देखील मागे न हटता त्यांच्यामध्ये पुन्हा पडतो. शेवटी श्वानाचे प्रयत्न आणि त्या दोन्ही गायी त्याचे भांडण थांबवतात. हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर खूप viral होत आहे. हा व्हिडिओ इंस्टाग्रामवर खूप viral होत आहे. आत्तापर्यंत 5 मिलियनहून अधिक व्ह्यूज मिळाले असून 36,000हून अधिक लाईक्स मिळाले आहेत. तसेच या व्हिडिओवर अनेक युजर्स कमेंट्स करताना दिसत आहेत. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर @sasbrowstyle या चॅनेलला हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर @sasbrowstyle या चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.